कुठे जायचे? हा अरे Babdya, कुठे जायचे? काय वा? हा काय बाहेर जायचे का म्हणजे खेळायला? हा काय हा थोडं नाही बस वाटत का घरात? बरं वा, लगेच खेळायला पाहिजे. हा काय हा तुला पण जायचे का? बरं शंभू, हा खेळण्यासाठी बघ कसा जी चाललाय. धिंगाणा करायचा असेल बाहेर जाऊन. हा जातो का? जा की मग, तूच दरवाजा उघड जा. जातो का? दरवाजा उघडा येत नाही तुला? हाय हो नाही का? खेळायचं असेल ना बाहेर जाऊन, म्हणून तर नाटकं चालू तेवढे आता त्याची. बरे धिंगाणा घालायचं आहे ना बाहेर जाऊन, म्हणून त्याला वाटतं दरवाजा उघड. उघडू का? हा उघड उघड. ते काम जमतेच चांगले धिंगाणा कराय. हा बॉल का रागू पोपट. शांत नाही बसायचं घरात, शांत नाही बस वाटत. अरे म्हणलं धिंगाणा करते सकाळ सकाळ म्हणून बेडरूममध्ये घेतलंय. तर कसा बोलतोय बाहेर जाण्यासाठी. जायचंच आहे का? हां जायचं बाहेर बाबा, जायचंय. हां <laughs> थप्पड्या गप्पा मारतो नुसतं, बोलायला पाहिजे तुला है ना? जातो का? नाही काय नाही, जा बघ तर उघड उघड बघ बरं, उघडता येते का तुला Babdya? हां उघड उघड की. हां उघड. हे इथे इथे कसं रे हे असं उघडतो का Babdya? हां Babdya, ऐ Babdya.
हा, धर. <laughs> खालून खालून. मी नाही उघडणार, नाही उघडत. जा, ज्याला सांगायचं त्याला सांग. खालून जा, खालून फरशीच्या. उकर फरशी, फरशी उकर की. नाही, आज नाही सोडणार. धिंगाणा करतो. हे बघ हे. हं? मग बाहेर जाऊन धिंगाणा करशील का? शांत बसशील ना नुसता? हां, शांत बसशील ना? यो, तुला बाहेर जायचंय बेडरूममधून. बरं चल, उघडतो, चल. लगेच रेडी. खेळायचे याला, बाकी बाहेर काय नाही करायचं जाऊन. बाहेर कुठं नाही करायचेत ना जाऊन. जा तू. उघडतो का? बरं चल चल. बघ, झालं आता, रिकामच झालं खेळायला बरं का. हां, कर चालू धिंगाणा आता. म्हणून तो बाहेर जायचंय तुला.